नमस्कार मित्रांनो मित्रांनो मराठी मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मालिका आणि नाटक विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री शलाका पवार यांच्यासोबत ही घटना घडली आहे. शलाका यांचा दादरला भीषण अपघात झाला. इतकंच नव्हे, त्यांच्या पायाला अठरा टाके पडले. परंतु तरीही आधीच ठरलेले असलेले असल्याने शलाका यांनी नाटक आणि मालिकेचं शूटिंग सुरूच ठेवलं. शलाका यांनी अपघातानंतरही काम सुरू ठेवल्याने चाहत्यांनी चांगलं कौतुक केलं आहे. शलाका पवार काही दिवसांपूर्वी त्यांच्या दुचाकीवर बसून मुलीसोबत ठाण्याला प्रवास करत होत्या. यावेळी महानगरपालिकेच्या कचऱ्याच्या गाडीमधील लोखंडाची जड वस्तू अचानक रस्त्यावर पडली. ती वस्तू शलाका यांच्या पायाला जोरात घासून गेली. त्यामुळे त्यांचा अपघात झाला. पुढे शलाका यांनी विक्रोळीतील महापालिकेच्या रुग्णालयात उपचार केले. डॉक्टरांनी शलाका यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला, परंतु आधीच शब्द दिला असल्याने आणि दुखापतीमुळे इतरांना अडचण नको हा विचार डोळ्यासमोर ठेवून शलाका यांनी मालिकेचं चित्रीकरण सुरू ठेवलं. शलाका सध्या हीच तर फॅमिलीची गंमत या नाटकात अभिनय करत आहेत. या नाटकात सागर कारंडे प्रमुख भूमिकेत आहेत. नाटकाचेही प्रयोग आधीच लागल्याने शलाका यांनी दुखापत झाली असूनही रंगभूमीवर काम केलं. शलाका यांच्या पायाला दुखापत झाल्याने त्यांच्या हालचालीमध्ये थोडा बदल करून नाट्यप्रयोग करण्यात आला. अशा प्रकारे शलाका यांनी शो मस्ट गो ऑन म्हणत अभिनय करणं थांबवलं नाही. शलाका यांचा कामाप्रती असलेलं डेडिकेशन बघून अनेकांनी त्यांचं कौतुक केलं. याशिवाय काळजी घेण्याचाही सल्ला दिला.